नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा घडामोडींबद्दल बोलणार आहोत जी गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा विषय ठरली आहे. ती म्हणजे maharashtra विधानसभा निवडणुकांमधील शहात्तर लाख उशिरा पडलेली मतं, त्यावरील वाद आणि मुंबई हायकोर्टाने त्यावर दिलेला महत्त्वाचा निकाल. मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये maharashtra विधानसभा निवडणुका पार पडल्या. मतदानाचा अधिकृत वेळ होता सकाळी सात ते संध्याकाळी सहा. मात्र नंतर आकडेवारीत दिसून आलं की जवळपास शहात्तर लाख मतं सहा नंतर टाकण्यात आली असं आरोप करण्यात आलं. ही माहिती समोर आल्यानंतर काही राजकीय पक्षांनी आणि नेत्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्यामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचाही समावेश होता. ही सगळी माहिती मुंबईचे रहिवासी चेतन चंद्रकांत आहिरे यांनी कोर्टात आणली. त्यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे नेते वकील प्रकाश आंबेडकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेत सांगण्यात आलं की सहा वाजल्यानंतर इतकी मोठी मतं कशी काय पडली आणि ती देखील कुठल्याही पारदर्शक प्रक्रियेशिवाय. त्यांनी असा दावा केला की ही प्रक्रिया जनतेच्या विश्वासाला तडा देणारी आहे. यामध्ये निवडणूक आयोगाने योग्य माहिती दिली नाही, मतमोजणी प्रक्रिया संदिग्ध होती आणि ही उशिरा पडलेली मतं निवडणुकींचा निकालच बदलू शकतात. मुंबई हायकोर्टात ही याचिका आली. सुनावणी करताना दोन न्यायमूर्ती जस्टिस जी एस कुलकर्णी आणि जस्टिस आरिफ डॉक्टर यांनी यावर अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यांनी विचारलं, अशाच प्रकारे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा उशिरा मतं पडली होती, तेव्हा का कोणी हरकत घेतली नाही? त्यांनी स्पष्ट केलं की फक्त सहा नंतर मतं पडली म्हणून निकाल रद्द करता येणार नाही, जोपर्यंत त्या मतांचा फायदा विशिष्ट उमेदवाराला झाला असं ठोस पुराव्यानं सिद्ध होत नाही. अखेर हायकोर्टाने ही याचिका फेटाळून लावली. त्यांनी म्हटलं, यामध्ये याचिकाकर्त्यांनी गंभीर आरोप केले खरे, पण त्याचे खोल पुरावे किंवा स्पष्ट परिणाम दाखवले नाहीत. तसंच न्यायालयाने ही टीका देखील केली. हा संपूर्ण दिवस या याचिकेमुळे वाया गेला. खरं तर दंड लावायला हवा होता, पण आम्ही तो लावत नाही. निवडणूक आयोगाच्या वतीने वकिलांनी सुद्धा ही याचिका कायदेशीर दृष्ट्या अशक्त असल्याचं दाखवलं, कारण याचिकाकर्त्यांचं कोणतंही वैयक्तिक नुकसान झालं नव्हतं आणि विजयी उमेदवारांना पक्षकार बनवलं नव्हतं. या निकालानंतर निवडणूक आयोगाने एनडीटीव्हीला सांगितलं की राहुल गांधी आणि खरगे यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते ते आता न्यायालयाने स्पष्ट केले आहे. म्हणजे आता या मुद्द्यावर निवडणूक आयोगाला कोर्टाची क्लीन चिट मिळाली आहे. काहींनी याला लोकशाहीचा विजय म्हटलं तर काहींनी न्यायालयीन वेळेचा अपव्यय झाल्याचं म्हटलं. पण या संपूर्ण प्रकरणात एक महत्वाची गोष्ट आहे. सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजपने या सगळ्या गोंधळात शांत संयमी भूमिका घेतली. कोर्टात निकाल लागेपर्यंत त्यांनी कोणताही आक्रमक प्रतिवाद न करता न्यायालयीन प्रक्रियेला संपूर्ण आदर दिला. भाजप प्रवक्त्यांनी वारंवार सांगितलं की जर कोणाला शंका आहे तर ती न्यायालयात मांडावी.
आम्हाला कायद्यावर आणि जनतेच्या निवडीवर पूर्ण विश्वास आहे. हेच तर खऱ्या अर्थाने लोकशाहीचं उदाहरण आहे. सत्ताधारी असो वा विरोधक, कायद्याच्या चौकटीत बोलणं हेच योग्य. त्याचबरोबर या निवडणुकीत भाजपने पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थिरतेचं आणि विकासाचं आश्वासन देऊन जनतेचा विश्वास मिळवला. या शहात्तर लाख मतांबाबत शंका उपस्थित झाली खरी, पण ती मतं खऱ्या मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन टाकलेली होती. त्यात बोगस मतांची, मशीनमधील छेडछाडची किंवा गुपचूप भर घातल्याची कोणतीही तक्रार सिद्ध झाली नाही. तर मंडळी, या याचिकेचा निकाल स्पष्ट आहे. आरोप होते पण पुरावे अपुरे होते. कोर्टाने त्यावर तटस्थ, कायद्याच्या चौकटीत आणि समतोल निर्णय दिला. लोकशाहीमध्ये शंका घेणं गरजेचं असतं, पण त्याचबरोबर पुरावे, संयम आणि प्रणालीवर विश्वास हाही तितकाच तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. भाजपने आणि इतर पक्षांनी यावर संयम ठेवत जो कायदाप्रेमी दृष्टिकोन दाखवला तो उल्लेखनीय आहे. म्हणूनच आपण म्हणू शकतो, न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा आणि मतदान प्रक्रियेतील पारदर्शकतेचं समर्थन करा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर जरूर आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, आपल्या Zapuk Zupuk चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूच पुढच्या माहितीपूर्ण एपिसोडमध्ये.